श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि फायनली आज डिलिव्हरीसाठी गावावरून आई आलेली आहे. आता सकाळी साडेसहा वाजता पोचली ती. आता ती फ्रेश वगैरे होते आणि तिने गावावरून काय काय आणले आता बघूया चला. आता गावी काजूचा सीझन असतो आणि आईने ओल्या काजू आणले त्या बघा तिकडे आहेत. आणि हे काय रे, कोगली, छोटा फणस. हा छोटा फणस ना, हा याची भाजी करतात. आणि ह्यामध्ये आणलेलं आहे काय बघूया, कोल्हापुरी भडंग, कोल्हापूरचा फेमस कोल्हापुरी भडंग. आणि हे आहेत बुंदे गोडवाले खायचं. हे आहे बेसनचं पीठ. आणि छोटे छोटे आंबे आणि पेरू आणला छोटा छोटा, झाडाचा आहे आमच्याच. हे बाळासाठी आणलेलं आहे. आणि ह्यात पण आहेत कपडे सगळे. लंगोटा, छोटी छोटी कुचडी, सगळे बाळाचेच कपडे आहेत त्याच्यामध्ये. राहू दे. हे काय आणले गावावरून आणले. पावडरचा डब्बा, काजळ, साबण. काय आणले आहे काहीतरी, लसूण आहे आणि खोबरं आहे याच्यामध्ये, मसुरा. स्टॉप कर आता. आणि ह्याच्यामध्ये आहे तांदूळ पीठ, हे तांदूळ आणि पीठ आणलेलं आहे.
आईने गावावरून बाळासाठी काही फडके आणलेले आहेत, कॉटनचे कपडा असतो तो, आणि कुचडे शिवून आणलेत, धोपटी शिवून आणलेत, असं बरंच काही खूप घेऊन आले बाळासाठी. मी त्याला सांगितलं पण नव्हतं थोडंसं घेऊन ये म्हणून, तर काजळ, साबण, पावडरचा डब्बा सगळंच घेऊन आले. आणि हे मस्तपैकी गावचं सगळं सामान आहे, काजू, फणस, आंबा वगैरे. आणि आज मिस्टरांना सुट्टी आहे म्हणून म्हटलं की सगळं आजच आवरायचं, म्हणून आता ते तांदूळ पीठ सगळं डब्यामध्ये भरून ठेवत आहेत. आणि आई पण फ्रेश होते, तोपर्यंत ती आली की मग ती पण थोडीफार हेल्प करेलच, कारण तिला बसून चालत नाही, तिला काही ना काही काम करावं लागतंच. हे लाल कलरच्या पिशवीमध्ये तांदळाचं पीठ आहे आणि हे कोळसे आणलेत बाळाला धुरी देण्यासाठी, गावावरूनच घेऊन आले कोळसे, ओवा, लसूण. आणि हे गावामध्ये संघामध्ये देतात डाळी वगैरे. डाळी आहे, चण्याची डाळ आहे, रवा आहे, पोहे आहे. ते घरी तसंच वेस्ट होणार म्हणून ते इकडे घेऊन आले, कारण घरी बाबा एवढेच आहेत, मग ते काय बनवून खाणार नाहीत, म्हणून ते इकडे घेऊन आले सगळं, रवा वगैरे सगळंच घेऊन आले इकडे.
आणि आता आईचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि उद्या गुढीपाडवा आहे. आई लगेच कामाला लागली डाळ साफ करायची, जी गावावरून आणली तीच साफ करून ठेवते, म्हणजे उद्या बनवता येईल.
आहे मटण.
आज आहे संडे. संडे म्हटलं स्पेशल तर होणारच.
बाबू बनवते मटण.
बाबूने आणले मटण आणि आई आणि मी तिकडे साफ तांदूळ साफ करतोय, म्हणून तो इकडे बनवतोय एकटाच.
टाक जरा जरा जास्त टाक.
त्याला आवडतं किचनमध्ये काम करायला, बनवायला नॉनव्हेज, तो बनवतोय.
तेल जास्त ऑइली चालत नाही.
आणि आता आई लागलेली आहे कामाला. जे गावावरून आणले डाळी वगैरे सगळं ते सगळं साफ करून ठेवतो डब्यामध्ये भरून. आणि बाबू पण तिला हेल्प करतो. तांदूळ आहेत, पीठ आहे, ते सगळं भरून ठेवतात डबामध्ये. नंतर गडबड होईल, कारण डिलिव्हरी आता दोन दिवसात होऊनच जाईल कधी पण, त्यामुळे सगळ्यांची धावपळ चालली.
बरोबर बसते. पंधरा किलो, वीस किलोचा डबा आहे ना?
आणि बाबूला पण सुट्टी आहे, त्यामुळेच आवरावर चाललं आहे सगळे.
वीस किलो पंधरा किलोचा डबा आहे बघ.
हे तांदूळ आमच्या शेतामधलेच आहेत, आम्ही विकतले घेऊन खात नाही आणि ते मला टेस्ट पण लागत नाही एवढे विकतले घेतलेले.
काय नाही रे.
आम्ही गावाला जातो, जेव्हा जेव्हा जातो गावाला तेव्हा गावावरून घेऊन येतो, किंवा जेव्हा आपले कोणी रिलेटिव्ह येतात तेव्हा ते घेऊन येतात. आणि तसंच आता आई घेऊन आले सगळे तांदूळ खूप सारे. आणि मस्त असा तांबडा रस्सा तयार आहे. बाबूने बनवले मस्त आणि आईने बनवलेत भाकरी. आता मस्त जेवण करते आणि थोडं झोपून घेते. आता या दोघांचं काम चाललं आहे काजू काढणं. उद्या काजूची भाजी करायचं आहे. मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा.
देतो देतो.
Bye bye.